घरकुल कामाचे मस्टर काढण्याकरता आपल्याला ऑनलाईन डिमांड कशा प्रकारे द्यायचे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे sopandawale आणि आपण पाहतात sarkari corner YouTube channel. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम जायचं आहे आणि या ठिकाणी नरेगा असं टाईप करून घ्यायचं आहे. नरेगा टाईप केल्याच्या नंतर सर्वात अगोदरची जी वेबसाईट आहे NREGA dot N I C dot in या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन करून आपल्याला क्विक ॲक्सेस या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पंचायत ग्रामपंचायत आपल्याला यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत यावरती टिक करायचं आहे. त्याचप्रमाणे डाटा एंट्री यावरती टिक करून आपल्याला या ठिकाणावरनं आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ज्या राज्यामधून आपण असाल ते राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर फायनान्शियल इयर आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये डिमांड देतो, त्यामुळे आपण चोवीस पंचवीस निवडून घेतोय. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे यामधून. त्याचप्रमाणे आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आपला गाव म्हणजेच विलेज या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपली पंचायत या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला ग्रामपंचायतचा जो युजर I D आणि पासवर्ड असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड आपल्याला दिसत आहे तो जसाच्या तसा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपले ग्रामपंचायत हे लॉग इन करून घ्यायचे आहे. ग्रामपंचायत लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी डी थ्री या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे वर्क डिमांडवरती आणि त्यानंतर डिमांड फॉर वर्क एंट्री यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपली ग्रामपंचायत निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमधील जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला कामावर लावण्याकरता आपल्याला त्या व्यक्तीचा जॉब कार्ड क्रमांक या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचा आहे किंवा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जॉब कार्ड क्रमांक टाकल्यानंतर ते दाखवण्यात येईल.
या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात
त्यापैकी आपल्याला कोणत्या व्यक्तीला या कामावरती लावायचं आहे ते या ठिकाणी आपल्याला त्याच्या नावापुढे आपल्याला अर्जाचा दिनांक आहे त्या ठिकाणी आपल्याला ज्या तारखेपासून कामावरती लावायचं आहे ती दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. करण्याचा दिनांक आणि कामाची मागणी दिनांकापासून करायची आहे. तर आपल्याला शक्यतो दोन दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. आता आपला बराचसा गॅप असल्यामुळे मी तीस तारीख या ठिकाणी टाकून घेतो.
त्यानंतर आपल्याला एकूण दिवस टाकायचे आहेत, किती दिवस आपल्याला या व्यक्तीला कामावरती लावायचा आहे ते दिवस आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कामाची मागणी एक तारखेपासून सात तारखेपर्यंतचं हे डिमांड आपण देतोय. कामाची मागणीचा दिनांक टाकल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी प्रोसेड या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला एक मेसेज दाखवेल, डाटा एंट्रेड सक्सेसफुली. आपण त्या दोन व्यक्तींना सक्सेसफुलरित्या कामाला लावलेला आहे. त्याचप्रमाणे पुढील व्यक्ती घ्यायचा, ज्या मास्टरमध्ये आपल्याला जो व्यक्ती टाकायचा आहे त्याचा पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी जॉब कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला प्रोसेस करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मेसेज येईल. हे चार व्यक्ती आपण या घरकुलच्या कामावरती मस्टर काढण्याकरता डिमांड दिलेली सिलेक्ट केलेले आहेत. तर यांना आता कोणत्या कामावरती लावायचं आहे त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा होम या टॅबवरती क्लिक करायचं आहे. डी फाईव्ह वर्क अलोकेशन या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वर्क अलोकेशन एंट्री यावरती आपल्याला क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं काम निवडून घ्यायचं आहे. आपलं घरकुल असल्यामुळे आपण हे ऑप्शन सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ज्या व्यक्तीच्या घरकुलावरती आपल्याला हे चार लोक कामावरती लावायचे आहेत त्याचा वर्कआउट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. वर्कआउट कसा पाहायचा आपण या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं वर्कआउट कशा प्रकारे काढायचा आहे. त्यासाठी आपण दोन याद्या डाउनलोड करून ठेवल्या होत्या, त्या यादीवरती यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला एम एच कोड हा सिलेक्ट त्या व्यक्तीचा एम एच कोड शोधायचा आहे. तर त्यासाठी आपण ही एक्सेल फाईल अगोदर ओपन करून घ्यायची आहे, जी आपण काल अगोदरच्या व्हिडिओमध्ये डाउनलोड केलेली आहे. त्यावरती जाऊन आपल्याला कंट्रोल एफ असं प्रेस करायचं आहे. कंट्रोल एफ प्रेस केल्यानंतर अशा प्रकारची टॅब आपल्याला ओपन होईल. यामध्ये त्या व्यक्तीचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ज्या व्यक्तीची आपण डिमांड देतो त्या व्यक्तीचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव टाकल्याच्या नंतर आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. एंटर केल्याच्या नंतर त्या व्यक्तीच्या पुढे अशा प्रकारे ग्रीन लाईट होईल. तर त्यामधील आपल्याला हा एम एच कोड घ्यायचा आहे. एम एच कोड घ्यायसाठी आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि राईट क्लिक करून आपल्याला याला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला आपण जी नरेगाची नरेगाच्या वर्कआउटची यादी पी डी एफ स्वरूपात डाउनलोड केली होती ती यादी ओपन करून घ्यायची आहे.
ही यादी ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा कंट्रोल एफ हे प्रेस करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा सर्च बॉक्स येईल. या ठिकाणी आपण कॉपी केलेला कोड पेस्ट करायचा आहे. कॉपी केलेला कोड पेस्ट केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला नरेगाचा कोड आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. हा आपण टाकलेला एम एच कोड आहे आणि हा जो कोड आहे हा नरेगाचा वर्क कोड आहे. तर हा कोड आपल्याला या ठिकाणावरून घ्यायचा आहे. हा कोड या ठिकाणावरून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्या या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला तो कोड पेस्ट करून घ्यायचा आहे किंवा आपण हाताने देखील टाकू शकता. हा कोड एंटर केल्याच्या नंतर आपल्याला थोडं वेट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कामाचा संकेतांक या ठिकाणी क्लिक करून आपल्याला या ही टॅब सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि या सर्व जे बॉक्स दिसत आहे यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या व्यक्तींना आपल्याला कामावरती लावायचं आहे. तर या बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. अलोकेशन हॅज बिन डन म्हणजे अशा प्रकारे आपण हे डिमांड सक्सेसफुलरित्या दि दिलेली आहे आणि याला ओके करून घ्यायचं आहे आणि पुढील डिमांड अशाच प्रकारे आपल्याला द्यायची आहे. तर पुढील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊयात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.